हनुमान जन्मोत्सवानिमित्त जळगाव शहरातील कांचन नगर येथील जय जगदंबा मित्रमंडळातर्फे आज दिनांक 12 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान जन्मोत्सवानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आज जळगाव शहरातील कांचन नगर परिसरात पारंपरिक वेशभूषा परिधान करत या मिरवणुकीमध्ये तरुणांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी हनुमानाची आकर्षक प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. डीजेच्या तालावर या ठिकाणी मोठ्या जल्लोषात तरुणांनी जय श्रीराम, जय बजरंगचा जयघोष करत हनुमान जन्मोत्सव हा साजरा केला आहे. याप्रसंगी जय जगदंबा मित्रमंडळाचे अध्यक्ष तुषार कोळी, उपाध्यक्ष हर्षल राजपूत, प्रशांत राजपूत, अंकुश राजपूत, भैया सोनवणे, प्रदीप राजपूत, सचिन राजपूत, भावेश राजपूत, ललित अट्रावलकर, उत्कर्ष सोनवणे, प्रवीण राजपूत, स्वप्नील राजपूत, आयुष राजपूत, भूषण राजपूत, विष्णू राजपूत यांच्यासह जय जगदंबा मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ही मिरवणूक जळगाव शहरातील कांचननगर परिसर येथून निघून उज्ज्वल चौक, महर्षी वाल्मिक चौक, महर्षी वाल्मिक चौक मार्गे पुन्हा उज्ज्वल चौक, उज्ज्वल चौक मार्गे स्वामी समर्थ केंद्र, स्वामी समर्थ केंद्र मार्गे जगदंबा चौक येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष तुषार कोळी व उपाध्यक्ष हर्षल राजपूत यांचे मोठ्या संख्येने सहकार्य लाभले.